याचे धडे म्हणा किंवा याचे अनुभव मुलांना दिले गेले. कन्सेप्ट क्लिअर झाली? ठीक आहे. आता मला सांगा की प्रत्येक गोष्टीला जी काही गोष्ट शासनाच्या माध्यमातून घडते, शासनामध्ये Maharashtra शासन असेल किंवा केंद्र सरकार असेल, तर कोणतंही काम मंत्रालयाच्या माध्यमातून चालतं. जसं हे रस्ते बांधण्याचं काम चालू आहे कर्जतला, तुम्ही बघताय, कोणतं मंत्रालय असेल कोण सांगेल? रोड ट्रान्सपोर्ट असेल, बरोबर. आरोग्याचा असेल तर हेल्थ डिपार्टमेंट असेल. आता आमची भारत सरकारची योजना आहे Jan Shikshan Sansthan Raigad जिल्ह्याचा चार्ज माझ्याकडे आहे, तर याचं मंत्रालय कौशल्य विकास मंत्रालय. ज्या कॉलेजमधून आपण शिकतो ते कॉलेज कोणत्या मंत्रालयाच्या माध्यमातून चालतं? शिक्षण विभाग म्हणजे एज्युकेशन डिपार्टमेंट. तर राष्ट्रीय सेवा योजना कोणतं मंत्रालय चालवतं? आपण राष्ट्रीय सेवा योजनेत आहोत, तर कोणतं मंत्रालय राष्ट्रीय सेवा योजना चालवतं? हे काय तुम्हाला येतं नाही येते हा भाग नाही, आपण फक्त नॉलेज वाढवायचं. आता लेक्चर यासाठीच ठेवतात ना की थोडंसं ॲडिशनल नॉलेज आपल्याला मिळावं, म्हणूनच मी मुद्दाम या विषयावरती, कारण मग आपल्याला NSS मध्ये यश मिळवायचं असेल हे सगळं माहिती पाहिजे. कोण सांगेल अंदाज कोणता मंत्रालय असेल? बोला. चूक कोणाचं नाही, सगळ्यांचं बरोबर. कोणतरी बोला, तुम्ही बोला, काय अंदाज? क्रीडा मंत्रालय. कोणतं मंत्रालय? क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून राष्ट्रीय सेवा योजना चालवली जाते. ठीक आहे, तर इथपर्यंत आलं म्हणजे CD Deshmukh हे कळलं, 1900 ते तुम्हाला माहीतच होतं, क्रीडा मंत्रालय कळलं. NSS चा एक बॅच आपण लावतो. हा बॅच 24 तास आपल्या हृदयाशी, आपलं हृदय कोणत्या बाजूला असतं? डाव्या बाजूला, बरोबर. बॅच कोणत्या बाजूला लावतो आपण? डाव्या बाजूला लावतो, कोणी उजव्या बाजूला लावतो. हा भाग महत्वाचा नाही, ते बॅच लावणं महत्वाचं. तसं NSS ठीक आहे, पण स्काउट गाईडचा मुलगा हा डाव्या हातानेच हस्तांदोलन करतो, तो कधी उजव्या हाताने करत नाही, कारण तो सांगतो की माझं हृदय डाव्या बाजूला आहे म्हणून मी डाव्या हाताने हस्तांदोलन करतो. तो कधीच उजव्या हाताने करत नाही. आपण दोन्ही हाताने करू शकतो कारण आपण समाजसेवा करतो, बरोबर. पण या बॅच लावणं कंपल्सरी आहे, म्हणजे विदाऊट बॅच कोणी असता कामा नये. या कॉलेजमध्ये मला खूप आवडलं की सगळ्यांकडे बॅच आहे. काही कॉलेज माझे खूप जुने आहेत तरी त्यांच्याकडे बॅच नव्हती. काही कॉलेज खूप जुने आहेत पण त्यांना काय म्हणतात ते सणावर माहीत नाही की NSS स्थापन कधी झालं. तुम्हाला माहिती आहे कमीत कमी, खूप महत्वाची गोष्ट. एकदा तुमच्या सगळ्यांसाठी NSS clap हो.
आता मग त्याच्यामध्ये जे रंग आहेत ते किती रंग आहेत? तीन. किती रंग आहेत? तीन. कोणते कोणते? रेड, व्हाईट आणि निळा रंग कसला प्रतीक आहे? तिन्ही रंग कसले तरी प्रतीक आहे. कसला प्रतीक असेल? निळा रंग हा शांतीचा प्रतीक आहे, बरोबर? शांती.